नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बेंगलोर मार्केटचा कांदा बाजारभाव बघणार आहे आणि बेंगलोर मार्केटमध्ये आपल्या महाराष्ट्र कांद्याला चांगली मागणी आहे आणि इतर राज्यापेक्षा आपल्या महाराष्ट्र कांद्याला चांगला दर पाहायला भेटलेला आहे आणि इतर राज्यापेक्षा आपल्या महाराष्ट्राचा कांदा नंबर वन आहे. तर पाहूया आपल्या महाराष्ट्र कांद्याला बेंगलोर मार्केटमध्ये काय बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तर शेतकरी मित्रांनो, बेंगलोर मार्केटमध्ये आजचा जो बाजारभाव आहे आणि आवक दोनशे तीस ट्रक आणि जो शेहेचाळीस हजार नऊशे सत्त्याऐंशी जवळजवळ पंचेचाळीस हजार बॅग्स वगैरे आज आलेले आहे आणि महाराष्ट्र कांद्याला आजचा बाजारभाव आपण बघूया. तर काही लॉट्स आहे ते पंचेचाळीसशे ते शेहेचाळीसशे रुपयेपर्यंत काही लॉट्स गेलेले आहे आणि मोठा कांदा ते चार हजार चारशे रुपये ते चार हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मुक्कल कांदा चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मीडियम कांदा चार हजार ते चार हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलता गेलेला आहे आणि गोल्टा कांदा तीन हजार आठशे ते चार हजार आणि गोल्टी कांदा तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत आजचा जो बाजारभाव आपण पाहिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती कांदाविषयक अपडेट व देशातील नामवंत मार्केटचे बाजारभाव आपण सांगत असतो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.